तुमची दाढ किडली असेल, दाढ दुखत असेल किंवा तोंडाचा वास येत असेल तर या दोन पदार्थांचा सांगितल्याप्रमाणे वापर करा, तुम्हाला आराम वाटेल. या आणि अशा अनेक घरगुती उपायांच्या माहितीसाठी आरोग्यदायी आयुर्वेदाला लाईक आणि फॉलो करा. मित्रांनो, हे आहे अक्कलकाडा या वनस्पतीचे मूळ. अकरकरा अक्कलकाडा या नावाने ही वनस्पती ओळखली जाते. लहान मुलांच्या बोबडेपणा आणि इतर अनेक आजारांवर आपल्याला ती वापरता येते. आपण या मुळीचा छोटासा तुकडा घ्यायचा आहे. आयुर्वेदिक दुकानात ही वाळवलेली मुळे उपलब्ध होतात. यानंतर हे आहे काटेकोरांटी या वनस्पतीचे पान. वज्रदंती या नावाने ओळखली जाणारी ही काटेरी वनस्पती आपल्या परिसरात देखील उपलब्ध असते. पिवळी, पांढरी आणि निळी फुले येणारी काटेकोरांटी आपल्याकडे मोठ्या प्रमाणात बघायला मिळते. आता अक्कलकाड्याचे हे छोटेसे मूळ या पानामध्ये गुंडाळून हे दोन्ही व्यवस्थित चावायचे आहे आणि तयार होणारा चोथा किडलेल्या दातांमध्ये पाच ते सहा मिनिटे दाबून ठेवायचा आहे. काटेकोरांटीचे पान उपलब्ध झाले नाही तर याचे वाळवलेले मूळ देखील आयुर्वेदिक औषधी दुकानामध्ये उपलब्ध होते. आपापल्या सहनशक्तीनुसार तयार होणारी लाळ तोंडात पाच ते सहा मिनिटे साठवून नंतर ती थुंकून टाकायची आहे. दिवसातून दोन वेळा आणि तीन ते चार दिवस हा उपाय नियमित करा आणि माहिती आवडल्यास गरजवंतांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.